हर दिन न जाने ऐसी कितनी घटनाएं घटती है। एक लड़की अपने घर पे, अपने अपने काम करने की जगह पे, सड़क पे कहीं भी सुरक्षा नहीं है, सुरक्षित नहीं है, तो वह कहाँ सुरक्षित है? अब हमें ज़रूरत है पुलिस सुधार की, हमें ज़रूरत है तेज़ और न्याय पक्ष बिना पक्षपात के न्याय की, हमें ज़रूरत है पुलिस सुधार की, महिलाओं के प्रति सुधार की, महिलाओं की सुरक्षा के प्रति ठोस कदम की। आज रक्षाबंधन है और आज हर बहन को सिर्फ सुरक्षा की ज़रूरत है और किसी चीज़ की नहीं। हम ना चुप रहेंगे ना बर्दाश्त करेंगे। रेप के खिलाफ हम अभी आवाज़ उठाएंगे। कहिए मेरे साथ, ना बर्दाश्त करेंगे ना चुप रहेंगे, रेप के खिलाफ हम आवाज़ उठाएंगे।
पर पहरे भी है। तुम्ही कहो ये आश्रु तुम्हारे किसको क्या समझाएंगे। उठो द्रौपदी, वस्त्र वस्त्र संभालो, अब गोविंद ना आएगा। छोड़ो मेहंदी। कोलकातामध्ये जो रेप झालेला आहे त्याला न्याय मागण्यासाठी आम्ही आणखीन मराठा मंडळ शिक्षण संस्था इथं हजर आहे.
कोलकातामध्ये जो रेप झाला त्या व्यक्तीला एका जो पकडलेला आहे, अरेस्ट केलेला आणि पोलीस कस्टडीमध्ये जो आहे तो एकटाच पोलीस कस्टडीमधून जाऊन त्यांनीच जे स्वतः सांगितलेलं आहे की हँग मी अन टू डेथ म्हणून, किंवा त्याच्या बहिणीने ओपिनियन दिलेला आहे, तेवढ्यावर थांबून चालणार नाही. ह्या मुलीचा सन्मान करण्यासाठी गँग रेप ही कशी झालेली आहे मी माध्यम वर्गासमोर तर सांगण्याची जरूर नाही. तर हा गँग रेपच आहे. आणखीन ह्याच्यामध्ये किती लोक आहेत ती सगळी उघडकीला आली पाहिजेत. आम्हाला एकच समाधान आहे की CBI आता ह्याच्यामध्ये आलेला आहे. आणखीन CBIनी फार वेळ न लावता होईल तेवढ्या लवकर ह्या केसचा निर्णय लावावा. आणखीन कायद्या सुरक्षेची जी आमची डिमांड आहे, जसं सेंट्रल गव्हर्नमेंटनी एका दिवसात एका रात्रीत जसं नोटबंदी बंद केली, आणखीन रातोरात कुणालाही माहिती नसताना जर जो निर्णय घेतला, असे निर्णय महिलांच्या सेफ्टीसाठी का घेत नाहीत हा माझा प्रश्न आहे आणि तो घेतला पाहिजे. तो जर घेतला नाही तर हे आंदोलन आज शांतपणे आहे, हा आंदोलन परत पुऱ्या भारतमध्ये पेटणार आहे. त्याच्या अगोदर माध्यम बांधवांनी पूर्ण भारतात हे छेडावं की हा रॅली जो काढलेला आहे तो इथं थांबणार नाही. आणखीन justice should not be given only, it should be seen and it should be felt to every woman. आमची सेफ्टी अतिशय महत्त्वाची आहे आणि आत्ता कायदा झाल्याशिवाय आम्ही कोणी गप्प बसणार नाही. तुमच्या माध्यमातून एक रिक्वेस्ट की सरकारला इथं जेवढ्या ऑथॉरिटीज आहेत त्यांना सांगावं की मराठा मंडळ शिक्षण संस्थेच्या हर एक इन्स्टिट्यूटवर हा बोर्ड लागणार आहे, कोलकाता हॉरर्स. जोपर्यंत सगळ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे बोर्ड खालती उतरणार नाहीत. ही आमची ग्वाही सगळ्या देशाला आहे. धन्यवाद.